नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणून महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना ही ओळखली जाते. तर राज्य शासनाच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना ही योजना चालू करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना देखील ही सुद्धा राज राज्य शासनाच्या माध्यमातून ही शेतकरी बांधवांसाठी एक योजना आखलेली आहे. तर याबद्दलच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशा या दोन्ही योजना आहेत. परंतु मित्रांनो, आता महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना ही या योजनेबद्दल या योजनेचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्जाच्या परतफेडीसाठी प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या आर्थिक अडचणींचं निवारण करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हो मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेला एकोणतीस जुलै दोन हजार बावीस रोजी नवीन शासन निर्णयाद्वारे अधिक बळकटी देण्यात आली. या ले या व्हिडिओमध्ये आपण या योजनेची सविस्तर माहिती, तिचे फायदे आणि पात्रता आणि निकष याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेमध्ये या योजनेचे फायदे कोणते आहेत, त्याबद्दलच्या पात्रता कोणत्या आहेत आणि याचे निकष कोणकोणते आहेत हे सविस्तर आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, या अगोदर या योजनेची पार्श्वभूमी काय आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाची समस्या ही गंभीर आहे. अनेक शेतकरी पीक कर्जाची परतफेड करू शकत न नाहीत, ज्यामुळे त्यांच्यावरती आर्थिक ताण पडतो. या परिस्थितीत राज्य सरकारने महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने ही कर्जमुक्ती योजना सुरू केली. महात्मा फुले यांनी आपल्या आयुष्यभर शेतकरी आणि समाजातील दुर्बल घटकांसाठी केलेल्या कार्याची ही योजना प्रतीक आहे. मित्रांनो, आता या योजनेचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे तर या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्जाच्या काही भागाची माफी दिली जाते. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून विशेष लाभ दिला जातो. आणि त्यानंतर मित्रांनो, आता दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा आणि दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणावीस या दोन आर्थिक वर्षांमध्ये घेतलेल्या पीक कर्जांसाठी ही योजना लागू आहे. एका शेतकऱ्याला या योजनेअंतर्गत कमाल पन्नास हजार रुपयांपर्यंतची मदत ही मिळू शकते. तर मित्रांनो, आता ही जी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना आहे तर या योजनेसाठी कोणकोणते शेतकरी पात्र ठरतात? त्यामध्ये शेतकरी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दोन हजार सतरा ते अठरा किंवा अठरा ते एकोणावीस या दोन आर्थिक वर्षांपैकी कोणत्याही एका वर्षात पीक कर्ज हे त्यांनी घेतलेलं असावं.
त्यानंतर घेतलेल्या कर्जाची नियमित कर्जफेड केलेली असावी. शेतकऱ्याकडे सात हेक्टरपेक्षा कमी जमीन असावी. त्यानंतर मित्रांनो, त्या लाभाची प्रक्रिया कोणत्या पद्धतीने आहे हेही जाणून घेऊया. तर पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटीद्वारे रक्कम जमा केली जाते. शेतकऱ्यांना स्वतःहून अर्ज करण्याची आवश्यकता नाही. बँका आणि सहकारी बँका यांच्याकडून प्राप्त माहितीच्या आधारे लाभार्थ्यांची निवड केली जाते. निवड झालेल्या लाभार्थ्यांना मेसेज किंवा एस एम एस पत्राद्वारे कळवले जाते. मित्रांनो, आता या आर्थिक या योजनेमुळे आर्थिक स्थैर्य म्हणजेच या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी मदत होते, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्थैर्य मिळते, कर्जफेडीस प्रोत्साहनही मिळते, त्यानंतर शेती क्षेत्रालाही चालना मिळते, त्यानंतर आत्महत्या रोखण्यासही मदत होते, कारण कर्जबाजारीपणामुळे होणाऱ्या शेतकरी आत्महत्या रोखण्यास या योजनेची मदत होते. मित्रांनो, आता या योजनेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करणं हे शासनापुढे मोठं आव्हान आहे. योग्य लाभार्थ्यांची निवड करणे आणि गैरलाभार्थ्यांना वगळणे हे देखील कठीण काम आहे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी बँकांचे संपूर्ण सहकार्य आवश्यक आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांपर्यंत या योजनेची माहिती पोहोचवणे हे सुद्धा एक शेत राज्य सरकारपुढे आव्हान आहे. मित्रांनो, आता महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना ही केवळ तात्पुरती नसून तात्पुरती उपाययोजना नाही, तर ती दीर्घकालीन शेतकरी कल्याणाचा एक भाग आहे. भविष्यात या योजनेच्या अंमलबजावणीतून मिळालेल्या अनुभवांच्या आधारे सरकार आर्थिक प्रभावी धोरण आखू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना आहे, तर ही योजना आपल्या शेतकरी या योजने योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांना बऱ्याचपैकी लाभ हा भेटलेला आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ भेटलेला नाही, तर त्या शेतकरी बांधवांना आता लाडका शेतकरी लाडका शेतकरी या योजनेतून महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेचा लाभ हा शेतकरी बांधवांना सतरा सप्टेंबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती देखील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.